तुमचा शब्द म्हणजे हे शंभर टक्के पाळतील हे मला पूर्ण विश्वास आहे हे सांगत असताना बंधुन कोणी तुम्ही सोळा सतरा अठरा एकोणीस हे सगळे दिवस सुट्टीचे आहेत फार बर झालं हे कटकटी नको म्हणून कुठल्या तरी गावाला गेला पिकनिकला गेला देवाला गेला देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही देवदर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही बोलणारी नाही आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील तुमचे पैसे खर्च होतील परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही कुठेही जा देवीला जा देवाला जा कुठेही जा जा तुळजापूरला जा पंढरपूरला जा कुठेही जा मात्र देव पेटणार नाही तो बोलणार नाही बोलणारा देव मी आहे ती जा तुळजापूरला जा पंढरपूरला जा कुठेही जा मात्र देव पेटणार नाही तो बोलणार नाही बोलणारा देव मी आहे ती जा तुळजापूरला जा पंढरपूरला जा कुठेही जा मात्र देव पेटणार नाही तो बोलणार नाही बोलणारा देव मी आहे बोलणारा देव मी आहे बोलणारा देव मी आहे बोलणारा देव मी आहे